रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संतप्त शेतकऱ्यांनी थेट जिल्हा अधिकाऱ्यांची गाडीच फोडली. ओला दुष्काळ झाल्यानंतर राज्य सरकारने 31,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केलं आणि प्रत्येक शेतकऱ्याला दिवाळीपूर्वी 18,500 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं आश्वासन देखील दिलं. पण दिवाळी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर 4,000, 5,000, 6,000 आणि 7,000 रुपये असे अनुदान जमा होऊ लागले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे.
दरम्यान दुसरीकडे बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपूरमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी मोठा मोर्चा काढण्यात आलेला. परभणी येथील चिडलेल्या एका शेतकऱ्याने थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवर दगडफेक केली आणि त्यांची गाडी फोडली. शेतकऱ्यांना फसवे आश्वासन दिलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी करत नसल्यामुळे चिडलेल्या शेतकऱ्याने गाडी फोडली असल्याचे सांगितले. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर माझा जीव जरी सरकारने घेतला तरी मी द्यायला तयार असल्याचेही म्हणाले.